नवरात्र उपवास करणाऱ्या प्रत्येकाने ऐकावी ही व्रतकथा. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शैलपुत्रीची देवीची अशी करा पूजा, पूजाविधी, मंत्र, आरती आणि व्रतकथा. व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही पहिल्यांदाच आपल्या चॅनलवर नवीन आला असाल, भक्ती शक्ती या यूट्यूब चॅनलवर नवीन आला असाल किंवा मी प्रियंका शेडगे तुम्ही माझा आवाज प्रथमच ऐकत असाल तर आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. तर आजपासून सुरुवात झालेली आहे शारदीय नवरात्र उत्सवाला. नवरात्रीचा पहिला दिवस आहे आणि या दिवशी दुर्गा मातेच्या पहिल्या स्वरूपाची म्हणजे शैलपुत्री मातेची पूजा करतात. घटस्थापना झाल्यावर देवीची पूजा आणि व्रतकथा वाचण्याची पद्धत आहे. चला तर मग शैलपुत्री मातेची पूजा कशी करायची, कोणता मंत्र म्हणायचा, नैवेद्य काय दाखवायचा, आरती कोणती म्हणायची आणि व्रतकथा काय आहे ते सविस्तरपणे जाणून घेऊया. आज शारदीय नवरात्रीचा पहिला दिवस आहे. या शुभ दिवशी माता दुर्गेची पहिल्या रूपाची म्हणजे शैलपुत्री मातेची पूजा करतात. अशी मान्यता आहे की नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना केल्यावर शैलपुत्री मातेची विधिपूर्वक पूजा करावी. असं केल्याने खूप फळ मिळतं. पार्वती मातेला शैलपुत्री म्हणतात. शैल म्हणजे काय तर हिमालय, आणि पर्वतराज हिमालयाची मुलगी असल्यामुळे पार्वती मातेला शैलपुत्री या नावाने ओळखले जाते. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शैलपुत्री मातेची पूजा केल्याने आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात असं मानलं जातं. जीवनातील सगळ्या दुःखापासून मुक्ती जर मिळवायची असेल तर शैलपुत्री मातेची पूजा विधिपूर्वक करायची, नैवेद्य दाखवायचा आणि मंत्र आणि व्रतकथा अवश्य वाचावी. चला तर सविस्तरपणे पाहूया शैलपुत्री देवीचं रूप कसं आहे. शारदीय नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शैलपुत्री मातेची पूजा करतात. त्यांचं रूप अतिशय शांत आहे, नम्र आहे आणि दयाळू आहे. मातेच्या उजव्या हातात त्रिशूळ आणि डाव्या हातात कमळाचं फूल आहे. हे देवीच्या अद्भुत आणि शक्तीने भरलेल्या स्वरूपाचं प्रतीक आहे. शैलपुत्री मातेचे वाहन बैल आहे, म्हणजेच नंदी आहेत. त्यांना वृषभारूढ असे सुद्धा म्हणतात. त्यांचं तपस्वी रूप खूप प्रेरणा देणारं आहे. देवी सगळ्या जीवांचं रक्षण करतात. त्यांना खूप कठोर तपश्चर्या केली आहे. त्यांनी खूप कठोर तपश्चर्या केलेली आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी त्यांची पूजा आणि व्रत केल्याने देवी आपल्याला संकटातून वाचवतात. कोणतीही अडचण आल्यास शैलपुत्री देवी भक्तांचं रक्षण करतात, त्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण करतात. तर ह्या पूजेची मांडणी या पद्धतीने करा. भागवत पुराणामध्ये आपण माता शैलपुत्रीच्या पूजेबद्दल माहिती दिली आहे.
ती जाणून घेणार आहोत. शारदीय नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शैलपुत्री मातेची पूजा करण्यासाठी सकाळी लवकर उठावं, कारण पूजेची सुरुवात ही ब्रह्ममुहूर्तावर होते. ब्रह्ममुहूर्तावर स्नान करून स्वच्छ कपडे घाला. मग एका चौरंगावर गंगाजल शिंपडून तो शुद्ध करा. आता शैलपुत्री मातेची मूर्ती किंवा फोटो चौरंगावर ठेवा आणि विधिपूर्वक कलश स्थापना करा. जर शैलपुत्री मातेची मूर्ती नसेल तर तुम्ही तुमच्या घरातील तुळजाभवानीची मूर्ती किंवा माता लक्ष्मीची मूर्तीचं रूप त्याला शैलपुत्री मानून तुम्ही ठेवू शकता. कलशावरती विधिपूर्वक स्थापन करायचे आहे. यानंतर शैलपुत्री देवीची विधिवत पूजा करायची आहे. देवीची विधिवत पूजा करण्यासाठी मांडणी केल्यानंतर शैलपुत्री मातेचे मनात ध्यान करायचं आहे. तर हा मंत्र म्हणायचा आहे, ओम देवेय शैलपुत्रेय नमः, ओम देवी शैलपुत्रेय नमः, वंदेवत्री लाभाय चंद्रार्धकृतशेखरा वृषारूढा शूलधरा शैलपुत्री यशस्विनी, या देवी सर्वभूतेषु मा शैलपुत्री रूपेण संस्थित, नमस्तस्यै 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 नमो नमः. या मंत्राचा जप करा. त्याचबरोबर नवरात्रीच्या व्रताचा संकल्प करा. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शैलपुत्रीची पूजा षोडशोपचारे विधीने करावी. यात सगळ्या दिशा, तीर्थ आणि नद्यांना बोलावण्याची पद्धत आहे. त्यानंतर देवीला पांढरी फुले किंवा पिवळी ताजी फुले वाहा, कुंकू लावा. मग शैलपुत्री मातेसमोर धूप दीप लावा. देशी तुपाचे 5 दिवे लावा. आता शैलपुत्री मातेची आरती करा. आरती झाल्यावर शैलपुत्रीची कथा, दुर्गास्तुती, दुर्गा चालिसा किंवा दुर्गा सप्तशती वाचा. शैलपुत्री देवीला नैवेद्य तुम्ही तुपाचा दाखवू शकता किंवा दही, दूध, साखर हे सुद्धा दाखवू शकता किंवा पांढरी मिठाई दाखवू शकता, रव्याचे लाडू इत्यादी तुम्ही काहीही दाखवू शकता. देवीचा शैलपुत्री देवीचा मंत्र मी सांगितला होता, तरीही पुन्हा एकदा अजून सांगते. वंदे वच्छित लाभाय चंद्रार्धकृतशेखरम वृषारूढा शूलधरा शैलपुत्री यशस्विनी, पूर्णेन्दु निभा गौरी मूलधारा स्थिता, प्रथम दुर्गा त्रिनेत्रा पटांबर परिधाना रत्नकरीटा नामालंकार भूषित, प्रफुल्लवंदना पल्लवधारा कांतकपोला तुंगकुचा, कमनीया लावण्या स्नेहमुखी क्षीणमध्या नितंबिनम, या देवी सर्वभूतेषु शैलपुत्री रूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. ओम शं शैलपुत्री देव्यै नमः. आता आपण ऐकणार आहोत शैलपुत्री देवीची व्रतकथा.
देवी सती ही प्रजापती दक्षाची मुलगी होती. एकदा दक्षने खूप मोठा यज्ञ आयोजित केला. त्यात त्याने सगळ्या देवांना बोलवले, पण आपली मुलगी सती आणि तिचा पती भगवान शिव यांना बोलवलं नाही. सतीला मात्र या यज्ञामध्ये भाग घ्यायची खूप इच्छा होती. तेव्हा भगवान शिव तिला म्हणाले, बहुतेक त्यांनी आपल्याला मुद्दामहून बोलवले नाही. तेव्हा भगवान शिवानी सती समजावण्याचा खूप प्रयत्न केला, पण सती आपल्या हट्टाला सोडायला तयार नव्हती. शेवटी भगवान शिवानी तिला यज्ञामध्ये जायची परवानगी दिली. देवी सती जेव्हा आपल्या वडिलांच्या यज्ञामध्ये पोहोचली तेव्हा तिच्यासोबत खूप वाईट वागणूक झाली. तिच्या आईला सोडून इतर कोणीही तिच्याशी आदराने बोलले नाही. सगळी तिची चेष्टा करत राहिले. सतीला हे अपमान सहन झाले नाही. आपल्या वडिलांनी प्रजापती दक्षने केलेल्या अपमानामुळे सती खूप दुःखी झाली. जेव्हा ती ही गोष्ट भगवान शंकराला समजली तेव्हा ते खूप रागावले, कारण दक्षने महादेवाचा अपमान केला होता. हे सतीला अजिबात आवडले नव्हते. त्याचवेळी देवी सतीने स्वतःला आगीत झोकून दिले. भोलेनाथ रागावून दक्षचा यज्ञ नष्ट करतात. यानंतर सतीने पुढच्या जन्मी शैलपुत्रीच्या स्वरूपात जन्म घेतला आणि ती हिमालयाची मुलगी बनली. असं मानलं जातं, शैलराज हिमालयाच्या घरी सतीने पुढचा जन्म घेतला, त्यामुळे तिला शैलपुत्री म्हणतात. शैलपुत्रीचा विवाह भगवान शिव यांच्याशी झाला आणि ती पुन्हा त्यांची पत्नी बनली. धार्मिक मान्यतेनुसार दुर्गा मातेच्या शैलपुत्री स्वरूपाची पूजा केल्याने सगळ्या इच्छा पूर्ण होतात आणि कुमारिकांना चांगला नवरा मिळतो. शैलपुत्री देवीची आरती. शैलपुत्री माँ बैल पर सवार, करे देवता जय जयकार. शिवशंकर की प्रिय भवानी, तेरी महिमा किसी ने जानी. पार्वती तू उमा कहलावे, जो तुझे सिमरे सो सुख पावे. रिद्धि सिद्धि परवान करे तू, दया करे धनवान करे तू. सोमवार को शिव संग प्यारी, आरती तेरी जिसने उतारी, उसकी सगरी आस पूजा दो, सगरे दुख तकलीफ मिला दो. घी का सुंदर दीप जला के, गोला गरी का भोग लगा के, श्रद्धा भाव से मंत्र गाए, प्रेम सहित फिर शीश झुकाए. जय गिरिराज किशोरी अंबे, शिवमुख चंद्र चकोरी अंबे, मनोकामना पूर्ण कर दो, भक्त सदा सुख संपत्ति भर दो. जोर से बोलो जय माता दी, जोर से बोलो जय माता दी, सारे बोलो जय माता दी. ही कथा आणि आरती तुम्हाला आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये जय माता दी अवश्य लिहा. आणि जर तुम्हाला ही हिंदी आरती म्हणता येत नसेल किंवा तुम्ही ऐकली तरीही चालते, पण जर म्हणता येत नसेल पूजा करताना तर तुम्ही दुर्गे दुर्घट भारी ही जरी म्हणलात तरीही चालते. बाकी कमेंट बॉक्समध्ये जय माता दी लिहायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. पुन्हा.